आयुष्यात बदल घडवणारे अतिशय सुंदर विचार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुभ दिवस. चला तर मग सुरुवात करूयात. आयुष्यात चूक केल्याशिवाय अनुभव मिळत नाही आणि अनुभव घेतल्याशिवाय चुका कळत नाहीत. जेव्हा कुणी तुम्हाला बघून पण दुर्लक्ष करत असेल तर समजून जा की त्याचे लक्ष तुमच्याकडे आहे. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण काही चुकीचे करत नसलो किंवा आपण चुकीचे नसलो तरी देखील आपल्याला चुकीचे ठरवले जाते. मित्रांनो, जगात सर्वात जास्त तिरस्कार हा खरं बोलणाऱ्या व्यक्तीचाच केला जातो. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेच शत्रू आपल्याच आसपास सापडतील. सगळे आपलेच आहेत हाच तर सर्वात मोठा गैरसमज आहे. माणूस किती आपला आहे आणि किती आतला आहे याचे उत्तर फक्त वेळेकडे असतं, कारण गरज संपली की लोक आपला खरा चेहरा दाखवतात. विपरीत वागणे ही जगाची रीतच आहे. मित्रांनो, नेहमी तयारीत राहा. हवामान आणि माणसं कधी बदलतील सांगता येत नाही. एक वेळ माणसं लांब गेली तरी चालेल, पण लांबून मजा बघणारी माणसं आयुष्यातच नसावीत. मित्रांनो, विचार ऐकायला जरी छोटे छोटे वाटत असले तरी त्याचा आपल्या आयुष्यात खूप मोठा परिणाम देखील होणार आहे. मित्रांनो, विचार आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, शोधायचंच आहे तर काळजी करणाऱ्यांना शोधा, कारण वापर करणारे तर गरज पडल्यावर आपोआप तुम्हाला शोधत येतील. मनापासून बोलणं आणि मन राखण्यासाठी बोलणं यातला फरक तुम्हाला जरी कळत नसला तरी तो समोरच्याला जाणवतो. जेव्हा लोकांना तुमच्या चांगल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत तेव्हा लोक तुमच्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरतात. तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजराकडे लक्ष देऊच नका, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलतात. लोक जर त्यांच्या बोलण्याच्या मर्यादा विसरून जात असतील तर उलट उत्तर देणे हाच सगळ्यात चांगला पर्याय असू शकतो. नेहमी अशा लोकांसोबत राहा जे तुम्हाला जास्त यशस्वी होण्यास मदत करतील किंवा तुमच्या यशाची वाट पाहतील. मित्रांनो, जे आपलंच खरं करतात अशा व्यक्तींना कधी समजवायला जाऊच नका, कारण नुकसान तुमचंच होणार असतं. मोठं होऊन खारट होण्यापेक्षा लहान जरा होऊन गोड राहा. जिथे वाघ पण मान खाली घालून पाणी पितो.
मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या आणि असे सुंदर विचार व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.